हो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत एक छान असा मस्त टॉपिक घेऊन येतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी काही जुन्या गोष्टींना उजाळा देणार आहे, की तो म्हणजे आता ह्या गोष्टीला तरी बरेच वर्ष झाली ह्या गोष्टीला. तर तुम्हाला थंबनेलवरून तर नक्कीच समजलं असेल. तर जेव्हा आपला कोविड नाईन्टीन सुरू होतं, म्हणजे आपला कोरोना काळ सुरू होता, तेव्हा तर लॉकडाऊन होतं. दोन ते तीन वेळा आपलं लॉकडाऊन होतं. तर त्या प्रत्येक लॉकडाऊनचा एक छोटा छोटासा असा किस्सा आहे आमच्याकडे आणि तो एका वहीमध्ये बंद आहे तो किस्सा. तर ते तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे, जसं जसं की तुम्ही पुढे पुढे व्हिडिओ बघत जाणार आहात. तर तो वहीमध्ये तो किस्सा बंद आहे. तो लॉकडाऊन होतो ना, तेव्हा माझ्या मामाचा मुलगा माझ्याकडे म्हणजे आमच्या घरी होता. तेव्हा माझी आजी सुद्धा माझ्यासोबत होते. अंकेश नाव आहे त्याचं, त्याला तुम्ही ओळखत असाल. गावी जायचे मागच्या वर्षी जे काय काय जे व्हिडिओज आहेत ना, तर त्यामध्ये तुम्ही त्याला बघितलं असेल. आणि आताचे काही काही जे रिसेंटली व्हिडिओज असतील त्यामध्ये सुद्धा तो काय काय व्हिडिओज मध्ये आहे पाठीमागे, तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकता. अंकेश नाव आहे त्याचं. तर आम्ही तिघ जण ना लॉकडाऊन मध्ये आम्ही एकत्र होतो. तर एक छोटीशी मस्ती, भांडण ह्या सगळ्या गोष्टी असायच्या. तर आता आम्ही पण लहान होतो. आता बरेच वर्ष झाली लॉकडाऊनच्या सगळ्या गोष्टीला, पण त्या गोष्टीने पण खूप काही अशा गोष्टी शिकवल्या, तर त्या मी तुम्हाला पुढे पुढे सांगणारच आहे. पण एक मोठी गोष्ट त्यामध्ये लॉकडाऊनने आम्हाला शिकवली की ती म्हणजे आमच्यामध्ये लपलेली कला त्यावेळेस इम्प्रुव्हमेंट मध्ये आली होती. की ती म्हणजे तुम्हाला आता मी दाखवतो. एक ना माझ्याकडे वही आहे, माझीच नाही तर माझी, मनविताची, अंकेशची, अशा आमच्या तिघा जणांसाठी ना मामाने वह्या पाठवून दिल्या होत्या. त्या म्हणजे पेंटिंगच्या वह्या होत्या, म्हणजे आपल्या कलर बुक्स वगैरे अशा प्लेन ह्याच्या असतात, त्या बुक पाठवून दिल्या होत्या. तर त्या वहीमध्ये ना आम्ही लॉकडाऊन मध्ये दररोज एक चित्र काढायचो, दररोजच्या दररोज. मग ते किती पण वाजू दे, सकाळी उठलो ना आम्ही की नाश्ता बिष्टा टीव्ही हे सगळं झालं ना की आम्ही चित्र काढायला बसायचो. असं आम्ही तिघ जण करायचो. तर त्याच काही गोष्टींना आज मी उजाळा देणार आहे. जेव्हा मला आता आता मी माझं ना जे पुस्तकांचं कबट आहे ते मी छान आवरत होतो, नीट सेट करत होतो. कारण आता अकरावी पण संपत आली, तर काय काय दहावीची पण माझी काही काही पुस्तकं होती, तर ती मला बहिणीला द्यायची. तर ते थोडंफार मी सगळं सामान काढत होतो. तर त्यामध्ये ना मला माझी लॉकडाऊनची वही मिळाली.
तर लॉकडाऊनची वही बघितली ना की मला असं वाटलं की तुमच्या सर्वांसोबत ही गोष्ट शेअर करावी, तेव्हा आज मी तुमच्या सर्वांसोबत ही गोष्ट शेअर करतोय की ती म्हणजे ही आहे ती वही. ही माता सरस्वती आहे, यावरती तुम्ही बघू शकता माता सरस्वती आहे. तर ही माझ्या मामाने दिली होती लॉकडाऊन मध्ये मला, मनविताला, अंकेशला, आम्हा तिघा जणांना मामाने ना छान ह्या अशा वह्या पाठवून दिल्या होत्या. तर ह्या वहीमध्ये ना पहिलं मी जेव्हा चित्र काढलं होतं तर ते म्हणजे हे देवी आईचं होतं. प्लीज हसू नका, कारण मला जसं जमत होतं ना मी तसं यामध्ये चित्र काढलं होतं. खूप साधं सिंपल चित्र यामध्ये मी काढलंय, तुम्ही बघू शकता. देवीचं चित्र आहे, म्हणजे आता त्याला आता हे कोणी केलंय काय माहिती, पण मी बॉर्ड असं ब्लॅक पेननी केलं नव्हतं, तर <laughs> काय माहिती कोणी केलं. हे असं आहे. आता थोडासा कलर तुम्हाला डल झाला असेल जेव्हा मी पुढे दाखवलं, कारण तो कॅमेराचा इफेक्ट पडतो. तर हे माझं पहिलं चित्र होतं या बुक मधलं. त्याच्यानंतर पुढचं एक चित्र तुम्हाला मी दाखवतो की ते ना हे चित्र आहे एका निबंध पुस्तकाचं. तेव्हा माझ्या मते मनविता आठवी मध्ये असेल मे बी, आता काय माहिती मला एक्झॅक्टली खरंच आठवत नाही, अंदाज सांगितला. तिच्या निबंधाच्या पुस्तकामध्ये हे चित्र होतं, एक राजा आणि मुंगी, ती कथा मला अजून आठवते. तर त्याच्यामध्ये हे चित्र होतं. तर ते हे मी चित्र काढलंय. कसं झालंय <laughs> नक्की कमेंट्स मध्ये सांगा. ते हे मी चित्र काढलेलं आहे, अं, राजा आणि मुंगी, म्हणजे तो राजा आहे ना त्या मुंगीला पाहतोय असं ते त्या चित्राचं बोध आहे. तर हे एक मी चित्र काढलं होतं. खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत यामध्ये, म्हणजे आम्ही चित्रावरनं पण भांडायचो नाही. आज मी सांगणार ते चित्र काढायचं, नंतर मनिता बोलणार नाही मी सांगणार ते चित्र काढायचं, नंतर अंकेश बोलणार नाही मी सांगणार ते चित्र काढायचं, ह्याच्यावरनं पण आमची भांडणं व्हायची. पण नंतर जी कला उद्भवायची ना या वहीमध्ये, या पुस्तकामध्ये, ती खूप भारी असायची. त्याच्यानंतर पुढचं एक चित्र दाखवतो. तर हे असं आहे ना, म्हणजे स्केच प्रमाणे नाहीये ते, थोडं कलरफुल आहे. ते म्हणजे I miss you mom dad. तर हे असं सहज काढलं गेलंय, म्हणजे हे मनविताला आवडलं होतं माझ्या मते. असं चित्र इंस्टाग्राम त्यावेळेस आहे ना खूप हो हे होतं, म्हणजे आमच्यासाठी पर्वणी होती, म्हणजे त्यावर रील्स वगैरे चालायचे, बघायचं वगैरे. तर त्याच्यामध्ये हा फोटो मनविताने बघितला होता, I miss you mom dad म्हणून. तर हे ते एक आहे, खूप छान होतं हे चित्र. तर हे मला जसं जमलं मी तसं काढलं होतं. तर मनिताची बुक माझ्याकडे नाही, पण ही मला सापडली म्हणून मी तुम्हाला दाखवलं. त्याच्या पुढचं चित्र दाखवतो. बरीचशी चित्र आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं चित्र माझ्यासाठी, आणि मी आयुष्यभरामध्ये म्हणजे या पहिल्याच्या दहा बारा वर्षामध्ये मी पहिल्यांदा एवढं भारी चित्र काढलं असेल की ते म्हणजे आपल्या महाराजांचं मी चित्र काढलं. खूप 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 अजून मला हे चित्र आवडतं आणि प्रचंड मला हे चित्र आवडतं. म्हणजे तुम्हाला मी काय सांगू या चित्राबद्दल, की हे चित्र आहे ना जेव्हा मी काढत होतो, आता हे मी काढलं होतं, मनविताने काढलं होतं, अंकेशने काढलं होतं, पण हे चित्र ना माझ्यासाठी खूप एक वेगळी फिलिंग आहे, कारण हे चित्र प्रचंड मला आवडतं. आणि असं म्हणजे हे पण एका पुस्तकातूनच बघून मी काढलं होतं, पण हे पण चित्र मला प्रचंड आवडतं. महाराजांचं चित्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र आहे.
त्याच्यानंतर अजून एक मी काढलंय चित्र, प्लीज हसू नका. थोडंसं एकदम काय मी आर्टिस्ट नव्हतो त्यावेळेस, जसं जमायचं तसं आम्ही टाइम स्पेंड व्हावा म्हणून करायचो. तर हे एक गणपती बाप्पाचं चित्र काढलंय. कसं आहे मला नक्की कमेंट्स मध्ये सांगा. हे एक गणपती बाप्पांचं चित्र आहे. मला पण हे खूप आवडतं, महाराजांचं, आणि हे खूप आवडतं. आणि अजून एक आहे ना, श्रीकृष्णाचं मी चित्र काढलंय, त्याच्यानंतर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. तर हे आहे ते श्रीकृष्णाचं चित्र. म्हणजे आपलं महाभारत तुम्हाला माहितीये. आम्ही काय करायचो लॉकडाऊन मध्ये, आम्ही तिघ जण ना नेहमी भगवद्गीता वाचायचो. तर त्याच्या फ्रंट पेजला हे चित्र होतं. तर हे मी एकट्याने काढलं होतं, त्या दोघांनी नव्हतं काढलं, कारण ते दोघं जरा कुठेतरी मे बी बाहेर गेले होते. तर तेव्हा हे मी काढलं होतं. मला अजूनही आठवतंय त्यावेळेसचं. तर हे असं मस्त चित्र आहे ते, मला पण हे आवडतं. हे पण खूप छान काढलं होतं मी. त्याच्यानंतर बरीचशी अशी चित्र आहेत त्या म्हणजे की तो त्याच्यानंतर हा मिकी माऊस आहे जो अजूनही अर्धावट रंगलेला आहे. <laughs> त्याच्यानंतर हा डोरेमॉन आहे, त्यावेळेसचे कार्टून्स होते ही सर्व. त्याच्यानंतर हा राजू मी काढला होता, तर तो एक आहे. अर्ध वही माझी फक्त स्केच हे ड्रॉइंग काढून झाले होतं. त्याच्यानंतर हे एक आहे मस्त चित्र. हे मन मनविताच्या नववीच्या पुस्तकावरचं, माझ्या मते हिंदीचं पुस्तक होतं नववीचं, त्याच्यावरती हा असा मोर होता. तर हे आहे. त्याच्यानंतर मग मी नंतर नंतर आहे ना, जसं लॉकडाऊन हळूहळू बंद होत गेलं, त्याच्यानंतर हे गणपतीचे चित्र काढायला मी सुरुवात केली. तो म्हणजे हा मी काळा चौकीचा <laughs> महागणपती काढला होता. प्लीज हसू नका, छोटं उडकं मोडकं का होईना पण मी काढलेलं माझ्या टाइम स्पेंडसाठी. तर हा असा छान मस्त काळा चौकीचा महागणपती काढलेला. त्याच्यानंतर हा मुंबईचा राजा दोन हजार अठराचा मी काढलेला, खूप छान होता. आणि तेव्हा एक स्वतः आपण चित्र काढायचो ना, त्यावेळेस वाटतं की ओ my God, हे चित्र मी काढलंय. आणि अजूनही आताही बघितल्यावर वाटतं की हे चित्र मी काढलंय खरंच, असं रिअलाइज होती ती गोष्ट. त्याच्यानंतर हा पण हे आता इकडनं पुढे मी गणपतीची चित्र काढत जायचो. गणपतीची चित्र बरीचशी मी काढली होती. बघा हा पण एक आहे चित्र, गणपतीचंच आहे हे पण चित्र. ह्या सगळ्या गोष्टी लॉकडाऊन मध्ये झालेल्या आहेत. त्याच्यानंतर हे चित्र माझ्या भावाने काढलंय, संकेतने. तर हे एक देवी आईचं चित्र आहे, लालबागला गणेश गल्ली जी देवी आई बसते ना, तर तिचं चित्र आहे. त्याच्यानंतर हे चित्र काढलं, त्याच्यानंतर मग हळूहळू माझी वही अशी कोरी पडत गेली. म्हणजे नंतर मग लॉकडाऊन संपलं, शाळा चालू झाल्या, एक दिवस अडकून शाळा असायची, मग अभ्यास, त्या सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर हळूहळू हे सगळ्या गोष्टी मग बंद होत गेल्या. आणि नंतर नंतर कोणी चित्र काढायला मागलं नाही. अंकेश पण त्याच्या घरी गेला.
असं सगळं मग पूर्ण म्हणजे तो जो एक लाईन होती ना ती पूर्ण तिथे बंद होऊन गेली. तर लॉकडाऊनच्या बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या तर ज्या आता मी तुमच्यासमोर शेअर केल्या. आम्ही सगळं जरा छान छान मस्त चित्र काढायचो, एक छोट्याशा गोष्टींना उजाळा दिला. असं छोट्या छोट्या आपल्या घडून गेलेल्या गोष्टींना जर आपण पाहिलं ना तर त्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येतात आणि त्या गोष्टीचं एक मोल वाटतं आपल्याला की हे ही गोष्ट मी त्यावेळेस केली होती, ही गोष्ट मी कर करत होतो त्यावेळेस, असं वाटतं. तर आता सुद्धा मी विचार केला की काहीतरी करू. तर हा माझा पूर्ण असा ड्रॉइंगचा डब्बा आहे, तर ह्याच्यामध्ये आता मी छान असं ड्रॉइंग काढणार आहे. तर आता बघू कसं काय होतंय ड्रॉइंग मध्ये. आता एवढ्या सगळ्या गोष्टी दाखवण्यामध्ये तुम्हाला वेळ गेला, तर आता छान असं मस्त बघू कसं मला जसं जमेल तसं आता मी चित्र काढणार आहे. तर मग चला.
तर मग आता मी फायनली चित्र काढायला बसलो आहे. आता एवढ्या वर्षांनंतर मी चित्र काढणार आहे. तर बघा हे एक चित्र मी ठरवलं आहे. आता जसं हुबेहूबच असं येईल असं मी सांगत नाही, कारण मी कोणीही मोठा असा आर्टिस्ट वगैरे असं काही नाही आहे. पण मला जसं जमतं, जसं काय आहे तशानुसार मी आता मी काढणार आहे. पण जसं त्यामध्ये दिलं आहे ना एवढं डिटेल, तसं मला खरंच नाही जमणार आहे. कारण तुम्ही पुढे पुढे बघा की कसं आलं आहे चित्र. पण तो जो कॉन्सेप्ट होता ना, म्हणजे हा चित्र एकदम असं सुंदर, म्हणजे शिवलिंग आहे, त्याच्यानंतर नंदी आहे, तर ते एक मला खूप भारी वाटलं. म्हणजे ते चित्र मला बऱ्यापैकी आवडलं. तर म्हटलं की आपण आता हेच काढू. पण एवढं पण त्या फोटोप्रमाणे काय ते आलेलं <laughs> नाही आहे. पण मला जेवढं माहिती आहे, जसं काही माहिती आहे म्हणजे जेवढं मला येतं आहे तो मी पूर्ण माझं हंड्रेड पर्सेंट मी त्यामध्ये ओतलेलं आहे. त्यामध्ये पूर्णच्या पूर्ण माझं हंड्रेड पर्सेंट मी दिलेलं आहे. तर जसं जमलं आहे तशा पद्धतीने काढलं आहे. कारण बहुतेकदा काय होतं, आता एवढ्या वर्षांनंतर म्हणजे आता आपलं लॉकडाऊन होऊन तरी बरेच वर्ष झाली, तर त्याच्यानंतर मग मी आता बसलो आहे चित्र काढायला. ते म्हणजे आज आज आहे सहा मार्च. तर त्याला आता तेव्हा मी बसलो होतो. तर मग एवढ्या वर्षानंतर जेव्हा मी बसतो आहे ना हे चित्र काढण्यासाठी, तर खरंच म्हणजे खरंच म्हणजे काय होतं आहे, कसं होतं आहे, काय होणार आहे हे मला स्वतःलासुद्धा माहिती नव्हतं. पण चित्र थोडं पुढे म्हणजे मला थोडंसं माझ्या माझ्या मनाला तरी मला चांगलं वाटलं. म्हणजे हंड्रेडपैकी मी त्याला सिक्स्टी टू सेवन्टी देईन, एवढं चांगलं तरी मी काढलं आहे चित्र. तर आता तुम्हाला मी दाखवतो माझं चित्र काढून झालं आहे. तर अगदी अशा पद्धतीने असं मस्त <laughs> मी चित्र काढलं आहे. मला जसं जमलं ना, प्लीज चित्राला हसू नका, आपले महादेव आहेत आणि नंदी महाराज आहेत. पण मला जसं जमलं ना अगदी तशा पद्धतीने आता मी काढलं आहे. पण चित्र कसं झालं आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी पुढेसुद्धा तुम्हाला दाखवेन. पण खरंच चित्र कसं झालं आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
तर ना आता माझं चित्र काढून झालंय आणि तुम्हाला सर्वांना मी दाखवलं माझं चित्र, तरी पुन्हा एकदा मी दाखवतो. तर असं छान आणि मस्त असं माझं चित्र काढून झालंय. तर तुम्हाला कसं वाटलं हे चित्र मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आता तडकेफडकी काढलंय, एकदम पटापटा काढलंय. जे ओरिजिनल आहे ना त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा तरी एवढं चांगलं नाहीये, पण मला जसं जमलं मी तसं काढलं. कारण आता एवढ्या वर्षांनी म्हणजे लॉकडाऊन झाल्याच्या नंतरचं माझं हे पहिलं चित्र आहे महादेवाचं, जे मी पहिलं काढलं. लॉकडाऊन झाल्यानंतरचं पहिलं हे माझं चित्र आहे. तर आता म्हणून हे मी आता काढलं आणि छान आहे माझ्या मते, मला तरी हे खूप आवडलं, चांगलं दिसतंय. तर आता ह्यामध्ये कलर्सचं थोडंफार आता मन्विता बघेल जसं काय करायचं असेल तर, आणि मग पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्वांसोबत हे मी शेअर करणार आहे की कसं काय आणि काय आहे. तर आता चित्र काढून तर माझं झालंय. आता छान दिवाबत्तीची वेळ होईल. तर आता चला, दिवाबत्ती तर आता सध्या बंद आहे, चार पाच सहा दिवस बंद आहे. समज मॅडम इशारा काफी आहे, त्यातलीच गोष्ट आहे. तर दिवाबत्ती नाहीये. तर आता छान असा मस्त चहा बनवतो आणि तो एन्जॉय करतो. का आता संध्याकाळ झालेली आहे. तर मग
तर मग आता तुम्हाला मी सांगितलं असं छान मस्त संध्याकाळ झाली होती. तर चहा ना सकाळी जेव्हा माझी मम्मी एकदा पहिलं स्टार्टिंगला बनवून जाते, तर हा जो टोप दिसतोय ना तुम्हाला पॅन, तर हा मी सध्याच नवीन घेतला. आता त्याचा घरामध्ये दुसरा काय तिसरा दिवस आहे. होम वन कंपनीचा आहे हा, पण मी डीमार्टमधून घेतला होता, खूप चांगला आहे. तर त्याच्यानंतर आता चहा जो हवा होता ना तो आम्हाला फक्त दोघा जणांनाच हवा होता. तर मग म्हटलं की त्यामध्ये अजून एक्स्ट्रा वाढवण्यापेक्षा तो जो चहा आहे त्यामध्ये थोडंफार पाणी घालू आणि त्याच्यामध्ये तो एकालाच पुरेल इतपत चहा होता, त्यामुळे त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, त्याच्यामध्ये जे सगळी चाय पावडर, साखर आणि जे आपलं घालायचं असतं ते सर्व घातलं आणि एकदम मस्त असं छान असं चहा तयार झाला. चहाशिवाय म्हणजे तुम्ही म्हणाल की एकदम काय मी असा टी लवर नाही आहे, पण नेहमीचा माझा चहा असतो. म्हणजे बहुतेक जण बोलतात त्यांना उठता बसता आपला चहाच लागतो, तसं माझं नाही. मला फक्त चहा चपाती सकाळी नाश्त्याला आणि संध्याकाळी म्हणजे बिस्किटसोबत एकदा मी आले ना की बस झालं. त्याच्यामध्ये मला चहाची अशी गरज वाटत नाही किंवा अशी तलप वगैरे. हा कधीतरी वाटतं असं चहा प्यावंसं, पण जास्त असं नाही. पण तेव्हा एकदम त्या क्रेविंग्स माझ्या वेगळ्या असतात. म्हणजे ह्यामध्ये आता मी हा मसाला बनवून टाकणार आहे, ह्यामध्ये आता मी थोडं वेगळं पॅटर्नमध्ये चहा बनवणार आहे किंवा असं काय ना काहीतरी असं वेगवेगळं मला त्यावेळेस सुचत असतं. पण एकदम काय असं टी लवर नाही आहे. तर आता चहा माझा छान असा मस्त तयार झाला आहे. तर मला आणि मम्मीला मी चहा घेतला. जास्त पण चहा शरीरासाठी बरा नसतो, त्याच्यामुळे ॲसिडिटीचे इश्यूज होऊ शकतात. आणि आतापासून तर मला एवढं चहा लवर व्हायचं नाही आहे, पण जसा जमतो तशा पद्धतीने थोडा थोडा घ्यायचा, पण जास्त नाही घ्यायचा. दिवसातनं दोनदा खूप आहे. चला सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.